नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी स्वच्छ निवडून त्याचबरोबर स्वच्छ धुवून अशी मी कोथिंबीरी घेतलेली आहे. इथे अर्धी जुडी मी कोथिंबीरी घेतलेली आहे. आता ही कोथिंबीरी मी बारीक चिरून घेतलेली आहे. चिरून घेतलेली कोथिंबीरी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता इथे मी एका मिक्सर जारमध्ये लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या, एक चमचा धना आणि आल्याचा लहानसा तुकडा, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीरी घातलेली आहे. आता हे बारीक असं मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपण मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे. आता या बाउलमध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला पाव चमचा हिंग घालायचे आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचे आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इथे आपल्याला ओवा घालायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला जो आपण वाटून घेतलेला मिरची, आलं, लसूण पेस्ट आहे ती घालायची. ती सर्व पेस्ट आपण यामध्ये घालायची. त्यानंतर तीन ते चार चमचे इथे आपल्याला पांढरे तीळ घालायचे, एक चमचा साखर घालायची. साखरेमुळे या कोथिंबीरीच्या वडीला खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लागेल तसं भाजणीचं पीठ घालायचं आहे. आता इथे मी बेसन पीठ किंवा तांदळाचा वापर केलेला नाहीये, तर इथे माझ्याकडे चकलीची भाजणी होती, त्या भाजणीचाच मी इथे वापर करत आहे. तुमच्याकडे जर का भाजणी नसेल तर तुम्ही बेसन पिठाचा वापर करू शकता. आता लागेल तशी आता आपल्याला यामध्ये ही भाजणी ओतून घ्यायची आहे आणि आपण थोडं थोडं घालून यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच लगेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कोथिंबीरीमध्ये पण पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे दाबून दाबून आता आपण यामध्ये घालायचं आहे. आता इथे मी एक चमचा लिंबाचा रस घालत आहे. तुम्ही या जागी चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता, म्हणजे आपली कोथिंबीरी वडी गोड, आंबट, तिखट अशा चवीची होते. तर मी अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घेते आणि लागेल तसं यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मी इथे जवळजवळ सर्व पीठ वापरलेलं आहे आणि आता आपण यामध्ये लागेल तसं पाणी घालून याचा असा छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचं नाहीये, लागेल तसंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून आपण याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे आपण डो तयार करून घेतलेला आहे. आता यापासून आपण याचे छान असे गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी यातला एक गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याला शेप देत आहे. इथे तुम्ही बघू शकता मी इथे सिलेंडरच्या आकाराचा शेप देत आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही हाताने गोल करायचे आहे.
आणि यावरून थोडंसं तीळ अशा पद्धतीने भुरभुरायचे, म्हणजे खूप छान सुंदर दिसतात आणि चवीला पण छान लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपला एक गोळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा गोळासुद्धा आपण तयार करून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यावरती आपल्याला स्टीलची चाळणी ठेवायची आहे. चाळणीला मी ऑलरेडी तेल लावलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीरीचा जो डो आहे तो तयार केलेला तो ठेवायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं याला वाफ द्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. आपण चेक करून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सुरीला अजिबात चिकटलेला नाही आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे थंड केल्यानंतर मी अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीरीचे वड्या कट करून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर झालेल्या आहेत. आता ही दुसरी सुद्धा वड्या मी अशाच पद्धतीने कट करून घेते. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण या तयार करून घेतलेल्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आपण या सर्व वड्या छान लालसर होईपर्यंत तळून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तेल आपलं छान तापलं गेलेलं आहे. जर का तुम्हाला तेल जास्त कडक वाटत असेल तर गॅसची फ्लेम तुम्ही मधून अधून लो करू शकता. तर मी दोन्ही बाजूनी छान असं खरपूस असं मी तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीरीच्या वड्या मस्त खमंग कुरकुरीत झालेल्या आहेत. आता या सर्व मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग खुसखुशीत अशी आपली कोथिंबीरीची वडी तयार आहे. यामध्ये आपण भाजणीचा वापर केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.